नमस्कार, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग आपण आलेलो आहे बाहेर एका function साठी. संगमनेर येथे आपण आलेलो आहे आणि माझ्या पुतण्याचं लग्न आहे आणि त्याच्या हळदीच्या समारंभासाठी आपण आलेलो आहोत. हळद आणि सुपारीचा कार्यक्रम चालू आहे. या आहे आमच्या जाऊबाई म्हणजे नवरदेव मुलाच्या आई आणि ह्या सगळं काही कार्यक्रम बघत आहे आणि कार्यक्रम सुरू होऊन गेलेला होता आपण आलो त्यावेळेस. आणि अशा प्रकारे छान पद्धतीने कार्यक्रम सुरू आहे आणि उद्या लग्न आहे आणि आज आपण हळदीला पण संगमनेर येथे आलेलो आहे. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि तुम्ही पण या साखरपुड्याच्या कार्यक्रमाचा आनंद लुटा. हे आहे आमचे मावसदीर, हे पुण्याला राहतात. त्यांचं मूळ गाव चोरवे आहे. हे त्यांची पत्नी आहे. हे त्यांचं छोटं बाळ आहे.
हाय कर, हाय कर. कुठं पडला तू? कुठं पडला? लागलं कुठं तुला? कोणी पाडलं तुला? कोणी पाडलं?
मुलीकडील आप्तेष्टांना विनंती आहे, नवऱ्या मुलीला घेऊन यायचे.
हो ना, गुडघ्याला लागलं? तुझ्या गुडघ्याला लागलं?
दीदीनं पाडवलं त्याला. ये ये बाई.
त्या दीदीने पाडवलं. सुट्ट्या लागल्या तुला शाळेला? आता लागल्या. तू कधी आला? तू कधी आला? ए पिल्लू,
नवर
इथे एंगेजमेंटचा कार्यक्रम चालू होता, तर नवरदेव मुलीला अंगठी घालत होता.
डिलीट केली का?
हो, डिलीट केली, डिलीट केली. बघा मस्त आता किती छान लुक आलेले.
चला चला, टाळ्या वाजवा. या ठिकाणी आपला साखरपुड्याचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. जेवणाची व्यवस्था पाठीमागच्या हॉलला केलेली आहे. आलेल्या सर्व पाहुणे मंडळींनी जेवल्याशिवाय जायचं नाही.
आता सुपारीचा कार्यक्रम झालेला होता. आता जेवायचा कार्यक्रम चालू होणार होता. तर मग पहिले सगळ्यात अनाउन्समेंट केली की पहिले तुम्ही जेवण करून घ्या, नंतर हळदीचा कार्यक्रम चालू होणार होता. तर मग इकडं आम्ही जेवायला आलेलो होतो. आत्मानंदाला त्यांना पण भूक लागलेली होती. आत्मानंद ते बसलेले तिकडे जेवायला, आम्ही इकडे बसलेलो होतो लेडीजच्या लाईनला जेवायला. आपण कुठं आलेलो होतो? दादाच्या सुपारीला, दादाच्या हळदीला ना. ते एन्जॉय खूप करताय आणि मस्त एन्जॉय करताय आणि मस्त गार हवा येते, भारी वाटू राहिलं. तर आता निघायचं आहे आम्हाला. फक्त आता नवरदेव नवरी अजून भेटलेले नाही आम्हाला. आम्ही कार्यक्रम चालू होता त्यावेळेस मागे बसलेलो होतो, कारण गर्दी खूप होती. तर कार्यक्रम झाल्या झाल्या जेवायला सांगितलं, तर मग आम्ही जेवायला गेलेलो होतो. तर अजून आम्हाला नवरदेव नवरी भेटायचे आहेत. तर मी तुम्हाला नवरदेव नवरी म्हणजेच माझी सून आणि आता मुलगी आम्हाला सूनबाई येणार आहे आता. तर इकडं खूप मस्ती घालताय आत्मानंद. खूप दिवसानंतर असं कुठंतरी बाहेर आणलं का त्यांना खूप मजा वाटती. आणि आत्मानंदाचा आणि वेदचा फक्त धराधरीचा खेळ चालू राहतो कंटिन्यू, घरी पण तेच आणि बाहेर पण तेच. ए पडशीन पिलू, पडशीन.
इथेच आता आपला हा vlog मी थांबवत आहे. आजच्यासाठी एवढंच. पुन्हा भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.